नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुपमा अनुपमास रेसिपीमध्येच आपले स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडीची झणझणीत तर्रीवाली मिसळ. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी मोड आलेले मटकी साधारणतः पाव किलो घेतलेली आहे. प्रथम आपण एक कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये एक तांब्या पाणी घालूया. आता पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचे आहे. आता ह्यामध्येच आपल्याला आपली मटकी टाकून घ्यायची आहे. आता ही मटकी आपल्याला थोडीशी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आपली मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक चक्री फूल, दोन दालचिनीचे तुकडे, दोन चार लवंगा, थोडा तेजपत्ता, थोडासा जिरा, थोडेसे पांढरे तीळ आणि थोडीशी खसखस घेतली आहे. खसखशीमुळे आपल्या भाजीला चव एकदम छान होते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही, त्यातले फ्लेवर कमी होऊन द्यायचे नाही, थोडंसं गरम करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपले मसाले थंड होईपर्यंत आपण ह्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी थोडेसे पॅनमध्ये तेल घालत आहे. त्यामध्ये मी हा एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो घालून घेऊयात. आणि हा कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
आपला कांदा आता सोनेरी रंग झाला, आपल्या कांद्याचा रंग सोनेरी झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं खोबरे घालूयात. खोबरे आपल्याला सुकेच घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्यामुळे आपले जी मिसळ बनवणार आहोत त्याला छान तर्री येते. आता ह्यामध्ये दोन तीन अद्रकचे तुकडे, थोडासा लसूण आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालून छान परतून घेऊयात. टोमॅटो हा तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही त्याला स्किप करू शकता. आता शेवटी इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. ही कोथिंबीर मी बारीक केलेली नाही, ती काड्यासकट टाकलेली आहे. आता आपला मसाला भाजून झालेला आहे, तो थंड करून आपण त्याला बारीक करून घेऊयात. आपली मटकी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आपल्या मिसळीच्या भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी प्रथम इथं आपल्या कढईमध्ये तेल घालत आहे. आपल्याला तेल थोडे जास्तच घ्यायचे आहे, कारण तेलामुळे आपल्या जी मिसळ बनवणार आहोत त्याला तरी छान येते. येथे मी तीन ते चार चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक करून घेतलेला आहे, तो घालूयात. आता हा कांदा आपल्याला थोडा लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये आपण वाटून घेतलेले मिश्रण घालूया. आता हा मसाला आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे.
आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला दुसरे मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी प्रथम इथे एक चमचा मसाला घेतला आहे. हा मसाला घरगुती मसाला आहे. एक चमचा धना पावडर आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. आणि हा मसाला मी वाटून घेतलेला आहे, तोही घालत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले एकजीव करून चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान परतलेला आहे, त्याला तेलही सुटू लागलेले आहे आणि ह्याचा सुगंधही खूप छान येतोय. आता ह्या मसाल्यामध्ये आपण शिजून घेतलेले मटके घालूयात. आता ह्यामध्ये आपल्याला थोडे गरम पाणी घालून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे. आपली मिसळ जास्त घट्ट व्हायला नको, ती अशीच पातळ पाहिजे. आता ह्यामध्ये चवीपुरते मीठ घालूयात. मीठ कमीच घाला, कारण आपण मटकी शिजताना मीठ घातलेलं होतं. आता ह्याला चार ते पाच मिनिटं कमी गॅसवर शिजवून देऊयात. आपली भाजी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता तिला किती छान कट आलेला आहे. आता ह्यावर थोडी कोथिंबीर घालूयात. अशा प्रकारे आपली झणझणीत स्वादिष्ट आणि चटकदार मिसळ तयार आहे.